त्याला कॅबिनेट मंत्री करायला तो भाजपचा आमदार आहे, त्याला घड्याळाकडे यायला लावा उद्या कॅबिनेट. बघ पटतंय का बघ.
शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर राज्यातली राजकीय स्थिती बदलली. या बदलत्या स्थितीत पूर्वीचे कट्टर विरोधक आता मांडीला मांडी लावून बसलेले दिसतात. त्यातच आता लोकसभा निवडणूक लागली असून बेरजेचे गणित जुळवण्यासाठी सर्व नेत्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्या दृष्टीने बारामती लोकसभा मतदारसंघात मोठ्या घडामोडी घडताना दिसतायत. यातूनच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भाजप नेते आमदार rahul kul यांना थेट मंत्रिपदाचीच ऑफर दिली आहे. दौंड येथील सभेत अजित पवार बोलत होते. यावेळी महायुतीचे सर्व स्थानिक नेते उपस्थित होते. पवार म्हणाले, आजपर्यंत आम्ही एकमेकांविरोधात लढलो आहोत. आता मात्र राजकीय समीकरणे बदलली आहेत. rahul kul राष्ट्रवादीत आले तर त्यांना उद्याच मंत्री करतो. आपला शब्द म्हणजे शब्द असतो, अशी थेट ऑफरच अजितदादांनी दिली आहे. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगून तरी राहुल यांना मंत्री करायला सांगतो, असेही पवार म्हणाले. अजित पवारांच्या या ऑफरने राजकीय वर्तुळातून मात्र भुवया उंचावल्या आहेत.
अरे त्याला कॅबिनेट मंत्री करायला, थांब जरा माझा एक आता, त्याला कॅबिनेट मंत्री करायला तो भाजपचा आमदार आहे, भाजपच्या कोट्यातला कोण मंत्री करायचं हे देवेंद्र ठरवणार. त्याला घड्याळाकडे यायला लावा उद्या कॅबिनेट. आपला शब्द आहे आपला. आता 10 लोकांना केलं की नाही मंत्री, आपण केलं आपण. बघ पटतंय का बघ.
बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवार आणि rahul kul असा मोठा संघर्ष पाहायला मिळालेला आहे. मात्र आता येथून खासदार सुप्रिया सुळे आणि sunetra pawar असा नणंद भावजय लढत होतीये. यासाठी पत्नी सुनेत्रा पवारांसाठी अजितदादांनी मतदारसंघात मोठी फिल्डिंग लावली आहे. इंदापुरातून माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना शब्द दिलाय. तसेच पुरंदरचे नेते माजी मंत्री विजय शिवतारेंना आपलेसे केले. त्यानंतर अजित पवारांनी दौंडकडे मोर्चा वळवल्याचं दिसतंय. यातूनच त्यांनी rahul kul यांना थेट मंत्रिपदाची ऑफर दिल्याची चर्चा आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.